आपल्या किती सुंदर मस्त मऊ लुसलुशीत आंबट गोड तिखट चवीच्या वड्या झालेल्या आहेत. हे पहा किती लुसलुशीत आहेत. अहो तुम्ही करताल आणि खाताल ना तेव्हाच तुम्हाला त्याची मजा कळेल. रोजच्या जेवणाच्या स्वयंपाकात आपल्याला मस्तपैकी विशेष करून थंडीच्या आणि पावसाळ्याच्या दिवसात मस्त तिखट तिखट झणझणीत खावंसं वाटतं. मग त्यामध्ये आपण काळ्या मसाल्याच्या वेगळ्या वेगळ्या भाज्या खातो, उसळी खातो आणि ह्या मसाल्याच्या पदार्थाचा एक बॅलन्स साधण्यासाठी आपल्याला तोंडी लावायला आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये बेसनची वडी आंबट गोड तिखट चवीची करणार आहोत. तिची चव इतकी सुंदर येते आणि त्या भोजनाचा स्वादच खूप छान येतो. तर अशी ही बेसन वडी आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या छोट्या टिप्स कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. मी येथे मी जी नेहमी भाजीची वाटी घेते ती एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी ताक लागणार आहे. आता माझ्याकडे ताक पण आहे, दही पण आहे. आता तुमच्याकडे ताक असेल तर ते पहिल्यांदा चेक करून पाहायचं थोडंसं की त्याचा वास येतो का, आणि हे पहा साधारण असं एवढं पातळ हवं आहे. आता तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दह्याचा पण इथे वापर करू शकता. खूप आंबट दही असेल तर दीड वाटी दही, दीड वाटी पाणी घ्या. आता दह्याबद्दलची महत्त्वाची टीप देते. पाच सहा दिवसाचं दही झालं आपल्याकडे फ्रीजमध्ये राहिलं तर असं एक हिरवं पाणी येतं. तर मी काय करते, हे पाणीवरचं असं आल्हाद काढून घेते. ह्या पाण्यामुळं काय होतं, वास यायला लागतो आणि सावकाश ह्या दह्यामध्ये साईडने पाणी घालायचंय. म्हणजे हे दही मी थोडक्यात असं धुवून घेतलंय, म्हणजे होतं काय, तो एक जो वास यायला लागलेला असतो ना तो कमी होतो आणि आपण ते दही वापरामध्ये घेऊ शकतो. जर तुमच्याकडे कढीपत्त्याचं झाड असेल तर त्या कढीपत्त्याच्या झाडाला आवर्जून हे पाणी घाला, अतिशय छान त्या कढीपत्त्यांची चव येते. नसेल कढीपत्ता तर तुम्ही इतर रोपांना हे पाणी घातलं तरी त्यांना ते खत म्हणून उपयोगी पडतं. जास्त प्रमाणात हे पाणी रोपांना घालू नका. अजून एक महत्त्वाचं, बऱ्याच जणांच्या तुळशी टिकत नाही. होतं काय, आपण खूप भसाभस पाणी टाकतो त्या तुळसला. एक अर्धी वाटी, आता या थंडीच्या दिवसात तर अर्धी वाटीच तुम्ही तुळशीला पाणी घाला. ताक आंबट आहे म्हणून मी दोन वाट्या ताक आणि एक वाटी पाणी घेणार आहे. तर तुम्ही ती कमी आंबट असेल ताक तर तुम्ही तीन वाट्या ताक घेऊ शकता. आता आंबट गोड तिखट कसं करायचंय हे तुमच्या चवीनुसार आहे. आता दोन वाटी ताक घेतलं आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ताकाऐवजी तुम्ही जर दही घेणार असाल तर दह्यामध्ये दीड वाटी दही आणि दीड वाटी पाणी घालून ते ताकासारखं पातळ करायचं, म्हणजे ते मेजरमेंट बरोबर होतं. आता यामध्ये मी थोडंसं आलं किसून घालणार आहे. हे पण आवडीनुसार कमी जास्त थोडं झालं तरी चालतं. अति प्रमाणात कोणताही पदार्थ घेऊ नका. पण पाव चमचा हळद घेतलेली आहे, थोडा हिंग घेतलेला आहे, अगदी थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची तिखट आहे, याचे दोन तीन तुकडे करून यामध्ये घ्यायचे आहेत. एक चमचा भरून मी साखर घेतलेली आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हाताने गाठी पटपट मोडल्या जातात म्हणून मी हातानेच ह्या सगळ्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत आणि सगळं एकजीव मिश्रण केलेलं आहे. या मिश्रणाची चव घेऊन पाहिली, मला थोडंसं यामध्ये मीठ कमी वाटतंय, थोडासा आंबटपणा कमी वाटतोय, म्हणून हे दही मी एक दोन चमचे घेतलेलं आहे आणि याच बॅटरमध्ये ते परत पातळ करून घेणार आहे.
परत एकदा चव घेऊन पाहिली आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता तुम्हाला जर जास्त गोडसर नको असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. हे मिश्रण तयार करून ठेवल्यानंतर एका ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे फार छोटं नाही आहे आणि थोडं हे मोठं आहे, तर मी अर्ध्याच ताटाला हे तेल लावून घेत आहे. कडेला पण लावायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला एक साधारण एक ते दीड इंचाची वडी बनवायची आहे. हे मिश्रण जाड बुडाची कढई घ्या किंवा पातेलं घ्या, तुमच्याकडे काय असेल ते घ्या. मी इथे स्टीलची जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आंबट पदार्थ करताना शक्यतो स्टीलच्या भांड्याचाच वापर करावा. आणि चाळणीने हे सगळं बॅटर गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर तुम्ही पीठ चाळायच्या चाळणीने जरी गाळलं तरी चालू शकतं. हे असं गाळून का घ्यायचं, तर ती वडी जेव्हा आपण खातो ना, तिचं एकदम मऊ मऊ लुसलुशीत लागते, ते हे केल्यामुळे लागते. एक छोटा चमचा पाणी टाकून मी हे हिसळून घेतलेलं आहे. हे हे उरलेला चोथा आपल्याला घ्यायचा नाही. वडी थोडीशी पिवळी धमक दिसण्यासाठी मी थोडीशी हळद अजून घेत आहे. हे मिश्रण तयार झाल्यावरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. सुरुवातीला दोन मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवायचं आहे, मध्ये सोडायचं नाही. तुम्ही मध्ये जरी हलवायचं सोडून दिलं तर त्याच्या गिठुळ्या बनू शकतात. आणि एकदम दहा बारा मिनिटात हे मिश्रण तयार होतं. सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलेला आहे आणि खाली तळापासून आपल्याला हे चमच्याने ढवळून घ्यायचे, म्हणजे खाली बेसला बेसन पीठ लागत नाही. एक दोन चार मिनिटांमध्येच आपलं बेसन आता बेसन पीठ घट्ट व्हायला लागलेलं आहे. मी गॅस बारीक केलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, गाठी सुरुवातीला आपल्याला वाटतात गाठी झाल्यात म्हणून, पण हे चमच्याने असं व्यवस्थित हलवून घेतलं म्हणजे अगदी श्रीखंडासारखं मऊ मऊ पेस्ट तयार होते. पकडणे आपण एक हाताने पातेलं पकडायचं किंवा कढई पकडायची, म्हणजे ते हलत नाहीये, कारण असं दाबून आपल्याला हे चमचा फिरवायचा म्हणजे गाठी पडत नाही आणि एकसारखं पीठ आपलं शिजलं जातं. अगदी छान लगेच चकाकी पण यायला लागलेली आहे. आणि एक घड्याळात दहा मिनिटं पाहून तुम्ही जरी हे शिजवलं तरी ते व्यवस्थित होतं. साधारण आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत. पिठाला एक छान चकाकी आली आणि हे पाचा चमचा उचलला की त्याला एक असे लेअर दिसायला लागतात. म्हणजे आपलं आता बॅटर तयार व्हायला दोन तीन मिनिटात तयार होईल. थोडासा कमी जास्त गॅस करत हे सतत असं ढवळत राहायचंय. हे पहा, पीठ असं कढईपासून सोडायला लागलेलं आहे. आता एक दोन मिनिटं झालेत. आता आपण ना थोडंसं मी चेक कसं करायचं ते दाखवते. ते तेल लावलेल्या भागावर मी हे पीठ असं थोडंसं घेतलेलं आहे. थोडं थंड होऊ देते, तोपर्यंत हे हलवायचं बंद करायचं नाहीये. थोडासा पाण्याचं पाण्यात बोट बुडवून हे पाहायचं असं उचललं जाते का. हे पहा, आपलं आता हे असं उचललं जाते पहा, म्हणजे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे.
आता तुम्ही याची जर पसरली तर याची सुरळीची वडी पण तयार होते आणि आता मी दाखवते तशी त्याची छानपैकी व वडी पण तयार होते. तर आता तुम्हाला फक्त त्या खायला मात्र वेगळं वेगळं लागतं. सुरळीची वडी वेगळी लागते आणि ही वडी वेगळी लागते. बॅटर एकच आहे, पण हे तर याच्यामध्ये पदार्थामध्ये जादुई प्रकार असतो. तर आपलं बॅटर छानपैकी गोळा होतोय म्हणून मी आता गॅस बंद करून कढई खाली घेतली आहे. माझी कढई जाड बुडाची असून तिला भरपूर ताव असतो, म्हणून मी आता याच्यात दोन मिनटं याच्यामध्येच असं घोटून घेते. थोडंसं जरी पीठ खाली लागलं तर आपण बेसन वड्याची खरवड कशी खाली लागते तशी खरवड आपल्याला होते खायला. चमच्याने अशा गाठी मोडत राहायचंय. आता हे बॅटर आपल्याला गरम गरम असतानाच ह्या ताटामध्ये घ्यायचं आहे. बॅटर काढून घेतले, पुढची प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, पण बॅटर गरम गरम असतानाच असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. थोडा जरी उशीर झाला तर मग त्या वड्या नीट व्यवस्थित पडत नाहीत. उलटणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे या वड्या आपल्याला व्यवस्थित थापता येतात. एकदा सुरुवातीचं गरम गरम पसरून घ्यायचं. आपल्याला ह्या वड्या फार पातळ नाही करायच्या, थोडे चौकोनी असे एक एक इंचाचे तुकडे झाले पाहिजे, अशा पद्धतीने थापायचे. असं उलटणीने शेवटी थोडंसं पॅक दाबून घ्यायचं. आता एक पाच मिनिटं आपण थांबूया, म्हणजे याच्या वड्या पाडता येतील. तोपर्यंत आपण कढईला जी खरवड आहे ती काढून घ्यायची. गरम असताना ती पटकन निघून जाते. आपल्याला दात्र्यावाली सुरी नाही घ्यायची, जी प्लेन सुरी असेल त्याच्यात तिला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बॅटर आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, थंड झालं की पीठ लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आता हे आपल्याला उलटणीने ही उचलायची वडी. हे पहा, अगदी मस्त आपले हे छोटे छोटे वड्या तयार झालेल्या आहेत. हा हाताने अशा सुट्ट्या करून घ्यायच्या. जिथे गरज आहे तिथे थोडा सुरीने परत कट मारून घ्यायचा. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे व याच्यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आहे. थोडंसं खोबरं मी किसून टाकतेय. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते पण टाकलं तरी तुम्ही चालू शकतो. मस्तपैकी फोडणी देऊया. आता खूप तेल नाही टाकायचं, मग काय होतं त्यात तेलकट तेलकट वड्या लागतात. अगदी थोडंसं माफक, फार कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही, असं तेलाची फोडणी द्यायची आहे. मी सुरुवातीपासून नेहमी सांगते की फोडणी खमंग बसली पाहिजे. आपल्याला तेलाला चांगला जरा ताव येऊ द्यायचा आहे. काय होतं, फो मोहरीत लवकर तडतडत नाही. थोडी मोहरी टाकलं म्हणजे आपल्याला कळतं ताव किती आलेला आहे. आणि खूप जर जास्त ता तेल तापलं तर मोहरी जळून जाते आणि मग ती जळकट फोडणी लागते. हे पहा, आता ताव आलेला आहे आणि थोडी मोहरी तडतडायला लागल्यानंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. म्हणजे काय होतं, ती फोडणी अजिबात जळत नाहीये. थोडे तीळ घातलेले आहेत, थोडा हिंग घातलेला आहे. गॅस बंद केला आहे. कढीपत्त्याची पानं आणि मिरच्याचे चार पाच हिरव्या मिरच्याचे चार पाच तुकडे घातलेले आहेत. आणि आता ही फोडणी मी यावरती घेत आहे. सगळीकडे पसरून ही फोडणी आपल्याला टाकायची आहे.
खमंग फोडणीचा वास सुटलेला आहे. आता खाण्याचा तर मोह खरंच झालेला आहे. फोडणीमध्ये जिरे, मोहरी, तीळ खूप प्रमाणात नाही टाकायचं, एक थोडंसं मस्तपैकी मध्ये खाताना त्याची टेस्ट लागली पाहिजे. गरम गरम मसाल्याची भाजी, मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा, भाकरी, त्यासोबत आपल्याला मस्तपैकी आंबट गोड तिखट चवीची बेसन वडी. अहो हा बेतच कसला भारी होतो. आपली मऊ लुसलुशीत अशी बेसन वडी तयार झालेली आहे. या जेवणात आपण तोंडी लावायला जर ही बेसन वडी केली तर एक मसाल्याचा तिखटपणा असतो, त्याचा बॅलन्स यात आंबट गोड तिखट चवीने मस्तपैकी साधला जातो. पोटात आग पडत नाही आणि जिभेला तर चटकमटक खूपच छान लागते. ही वडी तुम्ही अवश्य बनवायची. Pratibha Firodiya किचनला कमेंट्स तर द्यायच्याच आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.